उत्पादन खर्च कमी करून जमिनीचे आरोग्य जपण्याचा अफार्म पॅटर्न. पीक संरक्षण, सेंद्रिय निविष्ठा आणि सिंचन व्यवस्थापनावर प्रत्यक्ष बांधावर मार्गदर्शन. बदलत्या हवामानात शेती करणे हे एक मोठे आव्हान बनले आहे. वाढते तापमान, अनिश्चित पाऊस आणि कीड रोगांचा वाढता प्रादुर्भाव यांमुळे उत्पादन खर्च वाढत असून निव्वळ नफा घटत आहे. या पार्श्वभूमीवर Action for Agricultural Renewal in Maharashtra, AFARM, Pune संचलित एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्पाने I R D P नंदुरबार तालुक्यातील एकवीस गावात रब्बी शेतकरी क्षेत्रीय दिन सत्र दोन आयोजित करून शाश्वत शेतीचा एक नवा वस्तुपाठ मांडला आहे. या उपक्रमात प्रकल्प व्यवस्थापक प्रदीप साळवे, कृषी विस्तार अधिकारी रोहित लोहार आणि कृषी अधिकारी शिवाजी पावरा यांनी शेतकऱ्यांना केवळ तांत्रिक ज्ञान दिले नाही, तर ते प्रत्यक्ष कृतीत कसे आणावे याचे मार्गदर्शन केले. प्रकल्पाची व्याप्ती आणि प्रत्येक गावाला मिळणारा वेळ विचारात घेऊन संपूर्ण क्षेत्राचे तीन क्लस्टरमध्ये विभाजन करण्यात आले होते. क्लस्टर एक, जळखे, रणाळे, काळंबा, वडाझाकण, पावला, कोठडे व वाकसेपा. क्लस्टर दोन, खैराळे, वाघाळे, सुतारे, हरिपूर, अजयपूर, नवागाव व श्रीरामपूर. क्लस्टर तीन, लोय, वेळावद, भवानीपाडा, मालपूर, आर्दीतारा, वसलाई व भांगडा. या क्लस्टर पद्धतीमुळे प्रत्येक गावातील स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित करणे सोपे झाले. पीक व्यवस्थापन, गव्हापासून कांद्यापर्यंतचे तांत्रिक बारकावे. क्षेत्रीय दिनाचे मुख्य सूत्र हे थेट शेत पाहणी हे होते. प्रकल्प व्यवस्थापक प्रदीप साळवे यांनी गहू, हरभरा आणि कांद्या या पिकांच्या आरोग्य पत्रिकेवर भर दिला. पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता, उदाहरणार्थ झिंक, फेरस, बोरॉन, कशी ओळखावी आणि योग्य वेळी तिचे निवारण कसे करावे हे त्यांनी शेतकऱ्यांना दाखवले. पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार पाणी व्यवस्थापन न केल्यास उत्पादनात कशी घट येते याचे तांत्रिक विश्लेषण त्यांनी मांडले. जमीन आरोग्य आणि अल्पखर्चिक खत व्यवस्थापन. कृषी अधिकारी शिवाजी पावरा यांनी जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी सेंद्रिय खतांचा आग्रह धरला. त्यांनी केवळ रासायनिक खतांवर अवलंबून न राहता खर्च कमी, उत्पादन जास्त या सूत्रावर भर दिला. जीवामृत व शेणकाला रबडी. जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. एस नाईन कल्चर आणि नाडेप कंपोस्ट. शेतातील काडी कचऱ्याचे खतात रूपांतर करून निसर्गचक्र टिकवण्याचे आवाहन करण्यात आले. हिरवळीची खते. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी ताग किंवा धैंचा यांसारख्या पिकांचा अंतर्भाव करण्याचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले.
एकात्मिक कीड नियंत्रण I P M, रासायनिक फवारणीला जैविक पर्याय. कृषी विस्तार अधिकारी रोहित लोहार यांनी कीड नियंत्रणातील आर्थिक नुकसान पातळी ई टी एल या संकल्पनेवर विशेष भर दिला. फवारणी कधी करावी आणि कधी टाळावी हे समजल्यास शेतकऱ्यांचे हजारो रुपये वाचू शकतात, असे त्यांनी नमूद केले. भांगडा येथील प्रगतशील शेतकरी सुनील वसावे यांच्या शेतात किडींना नैसर्गिकरित्या रोखण्यासाठी विविध सापळ्यांचे प्रदर्शन करण्यात आले. सापळ्यांचे प्रकार: रसशोषक किडींसाठी पिवळे आणि निळे चिकट सापळे, पतंगांसाठी फेरोमोन ट्रॅप्स आणि प्रकाश सापळे. जैविक अर्क, दशपर्णी अर्क, लसूण मिरची अर्क आणि निंबोळी अर्काची निर्मिती प्रक्रिया आणि वापराचे तंत्र शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष अनुभवले. प्रगतशील शेतकरी सुनील वसावे यांची यशोगाथा. भांगडा गावचे शेतकरी सुनील वसावे हे या प्रकल्पातील एक अग्रगण्य नाव आहे. त्यांनी आपल्या शेतात या सर्व शाश्वत पद्धतींचा अवलंब केला आहे. वसावे म्हणतात, पूर्वी आम्ही कीड दिसली की लगेच महागड्या औषधांची फवारणी करायचो, पण आता दशपर्णी अर्क आणि पक्षी थांब्यांच्या वापरामुळे खर्च कमी झाला आहे आणि पिकाची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढली आहे. अफार्मच्या या उपक्रमामुळे आम्हाला शेतीकडे बघण्याचा एक व्यावसायिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन मिळाला आहे. सिंचन आणि डिजिटल तंत्रज्ञान. पाणी नियोजनासाठी ठिबक, तुषार सिंचन आणि आधुनिक रेनपाईप तंत्रज्ञानाचा वापर करून पाण्याची ऐंशी टक्क्यांपर्यंत बचत कशी करता येईल याचे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच हवामानाचा अंदाज आणि बाजारभाव मिळवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कृषी मोबाईल ॲप्सचा वापर शेतकऱ्यांनी कसा करावा याचे प्रशिक्षणही देण्यात आले. निष्कर्ष: शाश्वत शेतीकडे वाटचाल. नंदुरबार जिल्ह्यातील या एकवीस गावांनी शाश्वत शेतीचा जो मार्ग निवडला आहे, तो इतर तालुक्यांसाठीही दिशादर्शक ठरणार आहे. रासायनिक शेतीकडून सेंद्रिय आणि एकात्मिक शेतीकडे जाण्याचा हा प्रवास शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. अफार्मच्या या माध्यमातून मिळालेले हे तांत्रिक बळ भविष्यात जिल्ह्यातील शेतीला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवील, यात शंका नाही. शेतकऱ्यांनी केवळ पारंपरिक पद्धतीवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष निरीक्षणातून आणि आधुनिक शाश्वत तंत्रज्ञानातून शेती केली पाहिजे. उत्पादन खर्च कमी करून उत्पादनात दीर्घकालीन वाढ करणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. रोहित लोहार, कृषी विस्तार अधिकारी, अफार्म.